जय गुरुदेव. मी मोहन कस्तुरे, रिटायर्ड DYSP. मी माझं वजन वाढलं होतं, कोलेस्ट्रॉल वाढलं होतं, शुगर वाढलं होतं. मला ऑपरेशन करायचं, एन्जिओप्लास्ट करण्यासाठी सजेशन केलं होतं, परंतु मला आपलं माहिती मिळाल्यानंतर मी आपलं शिबिर केलं. शिबिर केल्यानंतर जे माझं शरीरामध्ये परिवर्तन झालं, त्यात माझं 12-13 किलो वजन कमी झालेलं आहे. 395 शुगर होती, आता 90 आणि 106वर आहे. कोलेस्ट्रॉल 290 होतं, ते सुद्धा कोलेस्ट्रॉल फक्त आता 170 आहे. आणि माझं दैनंदिन जे आहे कार्यक्रम, तो आपल्या राजयोग प्राणायाम आणि स्मूदी व सकाळी सर्व व्यायाम संपल्यानंतर 45 मिनिट मी वॉकिंग करतो. मला आता कुठल्याही प्रकारचे, जर 3 महिन्याला मी चेक करतो, शुगर नाही, BP नाही, कोलेस्ट्रॉल नाही. आपल्या मार्गदर्शनानुसार माझा प्रत्येक आजार ठीक झालेला आहे. कुठल्याही प्रकारचा आता मला त्रास नाही.
चला, खूपच सुंदर. बघा, माणसाने जीवनात ठरवलं ना तर काही पण होऊ शकतं. हे अक्षरशः एन्जिओप्लास्टी करायला निघाले होते आणि कुणीतरी माझ्या शिबिराची लिंक त्यांना दिली. वास्तविक पाहता हे रिटायर्ड DYSP आहे, पोलीस आहे, मिलिटरी मॅन आहे. हे लोक सहसा योग प्राणायामकडे वळत नाही असा माझा अनुभव आहे. पण यांनी स्वतःचं पूर्ण आत्मसमर्पण केलं. तिथंही ते शिबिराला, निवासी शिबिराला आले होते, पण स्वतःची कुठलीही पद प्रतिष्ठा न दाखवता एक सर्वसाधारण साधकासारखे त्यांनी राहून योग प्राणायाम ध्यान सगळं व्यवस्थित करून आज ते पूर्णतः त्यांचे रिपोर्ट्स नॉर्मल आहे. ही काही साधी गोष्ट नाही आहे. पूर्ण रिपोर्ट्स त्यांचे नॉर्मल आहेत. तर तुम्ही पण योग प्राणायामची कास धरा.